महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळ संयोजनाचं थकीत देयक चालू वर्षाच्या मागणीसह पूर्ण भरणा केल्यास प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट लागू करण्यात आली असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. थकीत पाणीपट्टी बिलावर शंभर टक्के इतकी भरीव सवलत जाहीर करण्यात आल्यानं नागरिकांना आर्थिक दिलासा मिळणार असून या योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. ही योजना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत लागू राहील. वरील योजनेचा लाभ घेऊन थकीत आणि चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावरील प्रशासकीय आकारामध्ये शंभर टक्के सूट सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयामुळे ज्या घरगुती पाणी बिल धारकांनी पाणीपुरवठा देयकं जमा केली असतील अशांना सदरची सवलत योजना लागू असणार नाही. तसंच ही योजना व्यावसायिक संयोजन धारकांना लागू असणार नाही. जे नागरिक एक चार दोन हजार पंचवीसपर्यंत आपली थकबाकीची रक्कम प्रलंबित ठेवणाऱ्या खातेदारावर जप्ती कारवाई तात्काळ प्रस्तावित करून संबंधित नळ संयोजन खंडित करणं, मीटर रूम सील करणं आणि पंप जप्ती अशी कारवाई होत असेल असं आयुक्तांनी नमूद केलं. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रभाग समिती स्तरावर माहिती फलक लावण्यात यावेत आणि सदर योजना प्रभावीपणे राबवावी अशी सूचना आयुक्तांनी केली आहे.